भाविक महिलेची अश्लील चित्रफीत तयार करून सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देत लैंगिक शोषण करणाऱ्या स्वयंघोषित आध्यात्मिक गुरुविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अमरावती जिल्ह्यात येणाऱ्या तिवसा तालुक्यातील मार्डी येथील आश्रमात ही घटना घडली. मार्डी येथील आश्रमातील स्वयंघोषित भोंदू गुरुदास बाबा उर्फ सुनील जानराव कावलकर विरोधात अठ्ठावीस जानेवारी रोजी बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल केल्यानंतर भोंदू बाबा फरार झाला. मागील काही दिवसांपूर्वी सुप्रसिद्ध प्रबोधनकार सप्तखंजिरी वादक सत्यपाल महाराजांनी गरम तव्यावर बसण्याची प्रात्यक्षिक करून या तथाकथित भोंदू बाबांचे पितळ उघडे पाडले होते. तेव्हापासून तापलेल्या तव्यावर बसून भक्तांना आशीर्वाद देणारा तवेवाला बाबा म्हणून गुरुदास बाबा प्रसिद्ध झालेला होता. पीडित महिला भक्त ही मध्य प्रदेशातील जबलपूर येथील रहिवासी आहे. या पीडित महिलेच्या पतीला दारूचे व्यसन असल्याने पतीचे दारूचे व्यसन सुटावे यासाठी आरोपी भोंदूबाबाने पीडित महिलेला आश्रमात राहण्यास सांगितले होते. याच दरम्यान महिलेचे गुरुदास बाबा उर्फ सुनील कावलकर याने बलात्कार केला. महिलेवर झालेल्या अत्याचाराची व्हिडिओ क्लिपही त्याने तयार केली. या व्हिडिओ क्लिपच्या आधारे तिचे शोषण करत असल्याचा आरोप पीडितेने केला होता. पीडितेने भोंदूबाबा विरोधात अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील कुऱ्हा पोलीस स्टेशनमध्ये बलात्काराची तक्रार दाखल केली. पोलिसांनी भोंदूबाबा विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. पोलीस मार्गावर असल्याची कुणकुण लागताच आरोपी भोंदूबाबा आश्रमातून फरार झाला. रामचंद्र मुंदाने, Vidarbha news, Tiwasa.